ग्रामीण भागात गरिबांच्या घरांची स्वप्ने पूर्ण करण्यात महत्त्वाचा कणा असलेल्या ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्यांचे वेतन मागील 9 महिन्यापासून झाले नाही. अभियंत्यांची दिवाळी तर अंधारातच गेली, पण भविष्यात त्यांच्या जीवनात पगाराचा उजेड यावा याची आशा अभियंते बाळगून आहेत. बाकी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या प्रति महावेतनाप्रमाणे गृहनिर्माण अभियंत्यांना सुद्धा वेळेत वेतन देण्यात यावे, अन्यथा या महाआवास अभियानात ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांनी 1 डिसेंबर पासून काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या संदर्भात सोमवारी जिल्हा परिषदेचे अविशांत पंडा यांना निवेदन देण्यात आले. शासनाने यावर्षी 20 नोव्हेंबर 2021 पासून मोठ्या थाटात महाआवास अभियान चालू केलं. त्यामुळे 2022 पर्यंत सर्वांसाठी घर ही घोषणा केवळ पोकळ ठरणार आहे. मागील वर्षी महाआवास अभियान याच ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांनी यशस्वी केलं होतं व ग्रामीण भागात सर्वात जास्त घरकुल योजना पोहोचवली होती. सर्वांसाठी घरे 2022 ही घोषणा शासनाने दिली आहे, परंतु याच घरकुल योजनेचा महत्त्वाचा कणा असलेले ग्रामीण गृहनिर्माण अभियंता मागील 9 महिन्यापासून मानधनापासून वंचित आहे. अभियंता यांची दिवाळी सण सुद्धा वेतनाविना गेला.
पासून प्रधानमंत्री आवास योजना या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये ग्रामीण गृहनिर्माण अभियंता जे आहे ते जिल्हास्तरावर आणि राज्यस्तरावर काम करतात आहे. आधी संस्थेमध्ये कंत्राट होतं, आता CSCमध्ये आहे. पण संस्थेमध्ये असतानासुद्धा वेळेवर मानधन मिळायचं नाही. पहिले 750 रुपये प्रति घरकुल एवढं मानधन होतं, आता 950 करण्याच्या तयारीत आहे शासन. पण जर 750 रुपये जर वेळेवर मिळणार नसतील तर मग याचा वाढूनसुद्धा काही फायदा नाही. तसेच CSCमध्ये ज्यावेळेस कंत्राट देण्यात आलं त्यावेळेस राज्यस्तरापासून तर तालुका स्तरापर्यंत जेवढेही कर्मचारी या योजनेमध्ये काम करतात त्यांच्या मानधनात भरघोस वाढ झालेली आहे आणि त्यांचं फिक्स मानधन झालेलं आहे. परंतु RHच्या मानधनामध्ये 200 रुपये वाढ करून त्यातसुद्धा जाचक अटी शासनाने टाकलेल्या आहे. तर ही आमची अडचण आहे. आमच्या अशा मागण्या आहे की बाकीच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचंसुद्धा फिक्स मानधन व्हावं आणि जे मानधन आम्हाला मिळतं ते वेळेत व्हावं. आता मागील 7 महिन्यापासून आमचं मानधन मिळालं नाही आहे. आम्ही शासनाच्या दारी चकरा मारतोय तरीसुद्धा अजूनपर्यंत मानधन आम्हाला प्राप्त झालेलं नाही आहे.
प्रत्येक घरकुल 750 इतक्या तुटपुंज्या मानधनावर हे अभियंते 2016 पासून कार्यरत आहेत. त्यात वाढ व्हावी यासाठी त्यांनी सातत्याने वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा केला, परंतु त्यांच्या मानधनात जाचक अटी टाकून फक्त 200 रुपये वाढ करून अभियंता यांची कुचेष्टा केली. याउलट अभियंता सोडून बाकी सर्व कर्मचाऱ्यांना भरघोस वेतनवाढ देण्यात आली आहे. असा दुजाभाव का, असा प्रश्न अभियंत्यांनी उपस्थित केला.
आमचं मानधन जर आम्हाला लवकर मिळालं नाही तर आम्ही 1 डिसेंबरपासून सर्व RHE राज्यव्यापी आंदोलन करणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात ते RHE उपोषणाला बसणार आहे आणि काम बंद आंदोलन करणार आहे.
जिल्ह्यात किती कर्मचारी आपल्याकडे?
आपल्या जिल्ह्यामध्ये 76 RHE कंत्राटी पद्धतीने काम करतात वेगवेगळ्या पंचायत समितीला. कोणी दुर्गम भागामध्ये धारणी चिखलदरा इथेही काम करत आहेत. मागच्या 9 महिन्यापासून आमचं मानधन मिळालेलं नाही आहे. या मानधन आम्हाला लवकरात लवकर मिळालं पाहिजे अशी आमची शासनाला विनंती आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.